राम राम, मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी. राजकीय विरोधक काय, वैयक्तिक विरोधक जरी असला आणि त्याचं आरोग्य ठीक नसेल, स्वास्थ्य ठीक नसेल, तर आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण त्याची काळजी घेतली पाहिजे, काळजी केली पाहिजे. अशीच काळजी मला अलीकडच्या काही दिवसात सुपर प्रवक्ते, स्वतःला दोन्ही ठाकरे बंधूंचे प्रवक्ते समजणारे Sanjay Raut यांच्याविषयी वाटू लागलेली आहे. मध्यंतरी दैवाने त्यांच्यावर थोडा घाला घातला, त्यांचं स्वास्थ्य बरोबर नव्हतं, काही दिवस ते अज्ञातवासात गेले. त्यावेळेस मी सुद्धा हा व्हिडिओ केला होता की राऊत साहेब तुम्ही लवकर बरे व्हा, कारण तुम्ही बरे झालात, तुम्ही बोललात तर मग आमच्याही बुद्धीला चालना मिळते. रोज आम्हाला नवीन नवीन काहीतरी सुचतं. तुम्ही जर गप्प राहिलास तर आमची विचार करण्याची क्षमता थोडी कमी होते. मग आता Sanjay Raut काय बरगळतात त्यातला एक नमुना पाहायचा असला तर पहा.
त्या एकनाथ शिंदेना सांगा जरा अभ्यास करा, अभ्यास करा जरा, डोक्याला तेल वगैरे लावा थंड डोकं होण्यासाठी आणि मग अभ्यास करा. परभणीमध्ये भारतीय जनता पक्षाचे बारा नगरसेवक मुसलमान आहेत हे त्यांना माहिती आहे का? शिंद्यांना का उचलली जीभ लावली दाढीला, टाळाला पण नाही दाढीला. बारा नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे परभणीतले मुस्लिम आहेत. इतर ठिकाणी सुद्धा असंख्य मुस्लिम नगरसेवक आहेत.
पाहिला? अहो Sanjay Raut, माननीय एकनाथजी शिंदे संवैधानिक पदावर आहेत, या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. तुम्ही त्याला सल्ला द्यायला निघाले काय, तर डोक्याला तेल लावा आणि थंड डोक्याने विचार करा. Sanjay राऊतजी, एकनाथजी शिंदेनी थंड डोक्यावर विचार केल्यानंतर काय होतं हे आपण Uddhav Thackeray ला विचारा. थंड डोक्याने एकनाथजी शिंदेनी तुमच्या बुडाखालून पक्षाची सतरंजी ओढून घेतली आणि तरी तुम्ही एकनाथजी शिंदेला सल्ला देतात डोक्याला तेल लावा आणि थंड डोक्याने विचार करा. मध्ये मध्ये तर तुम्ही काय म्हणले, उचलली जीभ लावली दाढीला. मी काय म्हणलं, इतक्या जवळ जाऊ नका ना, दाढी टोचेल ना तुम्हाला. Sanjay Raut, आपण काय बोलतो ते एका पत्राचे पत्रकाच्या वर्तमानपत्राचे आपण संपादक होतात म्हणजे आहात, तरी तुमचं बेताल बोलणं असं कशामुळं? काही काही अडचण आहे का? हा, डोक्याला नारून जिभेला खरूज झाल्यासारखं काय बोलताय तुम्ही?
शोभतं का तुम्हाला हे बोलणं? परवा एकनाथजी शिंदे असं म्हणाले की परभणीमध्ये उबाठाने मुस्लिम महापौर केला. खरं म्हणजे उबाठाचे बारा हिंदू आणि तेरा मुस्लिम असे निवडून आलेले हो आहेत. शिंदे साहेबांनी हे सांगितलं की उबाठाने मुस्लिम महापौर केला, उबाठाचा खरा चेहरा समोर आला. यावर संजय राऊतला भडकायचं काय कारण होतं? ते पुन्हा म्हणाले डोक्याला तेल लावा, डोक्याला तेल लावा. अरे संजय, आम्ही तर डोक्याला तेल लावू, तुझ्या कुठं तेल लावायचं सांग, तेही लावून टाकू आम्ही. काय बोलतोस तू हे? आणि एवढंच बोलून संजय राऊत थांबतील तर संजय राऊत कसले? संजय राऊत अत्यंत थापाड्या, अत्यंत खोटारडा. त्यांनी काय सांगितलं की परभणीमध्ये भारतीय जनता पक्षाचे बारा नगरसेवक मुस्लिम आहेत. बारा मुस्लिम नगरसेवक निवडून आले भारतीय जनता पक्षाचे. किती धादांत खोटं आहे ती यादी पहा, यादी समोर ठेवतो मी. पाहिली यादी? यादीत एकतरी मुसलमान आहे. अरे तू का आता धर्मांतराची चळवळ हातात घेतली काय तू? चांगल्या हिंदूला मुसलमान मानायला? खरंच तुझी काळजी वाटते रे. देवाभाऊने एकदा सांगितलं होतं की आम्ही शासकीय खर्चानं संजय राऊतचा उपचार करू. खरी गरज पडली. मी तर नेहमी म्हणतो की आता संजय राऊतची वेड्याची ही फार पुढची स्टेप आहे आणि या स्टेपचा उपचार फक्त आग्र्याच्या इस्पितळातच होऊ शकतो. येरवड्याला, ठाण्याला तर होतच नाही, येरवड्याला होत नाही, तर आग्र्यालाच पाठवावं लागेल. अरे काय बोलताय संजय राऊत? काय त्याला शेंडाना बुडका? सबंग लोकप्रियता मिळवण्यासाठी, मालकाला खुश करण्यासाठी तुम्ही तर आपल्या युतीतल्या आपल्या मालकाच्या बंधूच्या पक्ष संघटनेवरच घाला घातला, त्यांनाच गद्दार ठरवलं. तुमचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. तुमचा शारीरिक नाही, तुमचा मानसिक सुद्धा प्रॉब्लेम झालेला आहे. याला आमच्या ग्रामीण भाषेत मेंदूचा नारू होणं म्हणजे डोक्याला नारू होणं असं म्हणतात. तुमच्या डोक्याला नारू झाला आहे आणि तुमच्या जिभेला खरूज झाली आहे, म्हणून तुम्ही असं बोलतात. संजय राऊत स्वतःच लवकर सांभाळून घ्या. माननीय देवाभाऊला मी विनंती करतो की या प्राण्याला जास्त दिवस बाहेर ठेवू नका, नसता समाजाचं आरोग्य बिघडण्याची शक्यता आहे. धन्यवाद.